जामखेड तालुक्यातील रत्नापूर येथील रत्नदीप शैक्षणिक संकुलातील दोनशेच्या आसपास विद्यार्थ्यांनी दुपारी चारच्या सुमारास तीन किलोमीटर अंतर पायी चालत येऊन तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये जाऊन ठिय्या आंदोलन केलं यानंतर तहसीलदार गणेश माळी यांनी विद्यार्थ्यांशी भेट घेतली याप्रसंगी विद्यार्थ्यांनी रत्नदीप संस्थेच्या विरोधामध्ये शैक्षणिक फीबाबत भूमिका मांडून निवेदन दिलं या निवेदनामध्ये म्हटलं आहे की नियमाप्रमाणे परीक्षा फी घ्यावी अतिरिक्त फी घेऊ नये संस्थेने विद्यार्थ्यांसाठी बसची व्यवस्था करावी स्नेहसंमेलनाची वर्गणी घेऊ नये इंडस्ट्रीयल भेट जवळची घ्यावी गणवेश आकारणी योग्य असावी प्रवेशावेळी अकरा हजार घेतले ते परत द्यावे कॅम्पसमध्ये विनाकारण विद्यार्थिनींना थांबवून ठेवू नये लेक्चर आणि प्रॅक्टिकल वेळेवर करावेत सर्व जमा केलेल्या फी परत द्यावी कॉलेजचे प्रश्न प्राचार्याने सोडवणे गरजेचं असून अध्यक्षांनी हस्तक्षेप करू नये विद्यार्थ्यांचे मानसिक व आर्थिक पिळवणूक करू नये विद्यापीठाच्या नियमाप्रमाणेच घ्यावे अशा विविध मागण्या विद्यार्थ्यांनी केल्या आहेत रत्नादीप संस्थेच्या शैक्षणिक मागणीसाठी आंदोलन केलं याविषयी शैक्षणिक संस्थेच्या प्रशासनाला बोलावून घेऊन त्यांची भूमिका आणि विद्यार्थ्यांच्या तक्रारी या दोन्ही गोष्टी समजावून घेईल आणि माझ्या स्तरावर कारवाई होईल तसेच ज्या बाबी विद्यापीठाच्या अखत्यात आहेत त्यासाठी त्यांना कळवण्यात येईल आणि ते कारवाई करतील विद्यार्थ्यांच्या पाठीशी प्रशासन राहील अशी भूमिका तहसीलदार गणेश माळी यांनी व्यक्त केली रिसर्च सेंटर रत्नापूर तालुक्याचा विद्यार्थी आज तहसील कार्यालयासमोर फुटपरी येऊन आंदोलन करत आहेत या आणि आज त्यांनी निवेदन पण मला दिलेलं आहे प्रशासनाला तर त्या अनुषंगाने मी उद्या संबंधित कॉलेजचे प्रशासनाला बोलवून घेतो आणि विद्यार्थ्यांचे तक्रारी आणि प्रशासनाची भूमिका या दोन्ही गोष्टी समजून घेऊन त्यानुसार विद्यार्थ्यांचे काही जे अन्याय झालेला आहे तो माझ्या स्तरावरती दूर करण्याचा प्रयत्न करतो जे मुद्दे विद्यापीठ स्तरावरचे असतील तर ते आपण विद्यापीठाला सदर निवेदन फॉरवर्ड करत आहोत संबंधित विद्यापीठ त्यावरती कारवाई करेल विद्यार्थ्यांच्या प्रशासन नेहमीच राहणार आहे तर याबद्दल सर्व आंदोलकांनी आश्वस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीबाबत केंद्र हिस्सा विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्यानंतर विद्यार्थ्यास अनुदेय असलेला निर्वाह भत्ता वजा जाता उर्वरित विद्या दे... महाविद्यालयास देय असलेली रक्कम विद्यार्थ्यांनी पुढील सात दिवसांच्या आत महाविद्यालयात जमा करणं अनिवार्य आहे यासाठी संबंधित महाविद्यालयाने त्यांच्याकडून विहित नमुन्यामध्ये हैपत्र घ्यावे असे परिपत्रक दाखवलं आहे याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत व मनसे अध्यक्ष प्रदीप टापरे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या फाउंडेशनचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज त्यांना जो मानसिक आर्थिक आणि जे त्यांची छळवणूक होती त्या विरोधात आज या ठिकाणी मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन आणि त्यांच्या व्यथा सांगण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत याच्यापूर्वी देखील रत्नदीपचे जे संस्थापक आहेत त्यांच्यावर लैंगिक श्वसनाचा गुन्हा दाखल आहे दामखेड पोलीस स्टेशनला त्याची सर्व रीतसर तक्रार झालेली तरी इथून ब पुढं ह्या विद्यार्थ्यांना जे शैक्षणिक त्यांचं जे प्रॅक्टिकल असेल किंवा इतर मार्क असतील तर ह्याची धमकी देऊन किंवा किंवा शैक्षणिक सहल आयोजित करायचे ह्या नावाखाली पंधरा पंधरा हजार रुपयाची मागणी केलेली आहे परत त्यांचे जे ड्रेस आहेत त्या ड्रेससाठी दहा दहा हजार रुपये त्यांच्याकडून वसूल केले जातात त्यांचे जर्नल जे आहे त्या जर्नलसाठी सुद्धा हजार हजार रुपये घेतले जातात हे सर्व विद्यार्थी जे राज्यातले वेगळ्या वेगळ्या भागातून या जामखेड या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी आले आहेत या जामखेडचं नाव या रत्नदीप शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून वाढायचं ते जास्त खराब व्हायला लागलेलं आहे या तालुक्याला मी तर असं म्हणेल की दोन दोन आमदार आहेत जे नाही त्या विषयासाठी जामखेडचे दोन्ही आमदार महोदय श्रेयवादासाठी ब सभागृहात भांडणं करतात तर ह्या महाराष्ट्रातून आलेल्या कानेकोपऱ्यातून जे आलेले विद्यार्थी यांना न्याय देण्यासाठी दोन्ही आमदारांनी या ठिकाणी या प्रश्नात लक्ष घालावं असं मी त्यांना महाराष्ट्र नवनिर्वाद समितीमध्ये आणि मान्य तहसीलदार साहेबांनी मी अशी विनंती करतो की आपण ह्या गो गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना तुमच्या माध्यमातून न्याय मिळवून द्यावा जर ह्या विद्यार्थ्यांना जर न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही शैक्ष रत्नदीप शैक्षणिक संकुलासमोर आंदोलन करून त्याच्या होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सर्व प्रशासनाची राहील एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो या विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत त्या समजून घेण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि मी तहसीलदार साहेबांना या विद्यार्थ्यांच्या वतीने सांगतो की साहेब ही मुलं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आहेत शिक्षणासाठी अत्यंत गरीब घरातली काही काही लेकरं आहेत मुली आहेत मुलं आहेत आणि हा भास्कर मोरे नावाचा जो संस्थापक आहे इथला तर हा मुलींची आणि मुला मुलांची आर्थिक कळवणूक करतो आणि मुलांची मानसिक आणि शारीरिक कळवणूक ह्याच्या मा माँग पाठीमागे त्यांनी केलेली ह्याच्यावरती पाठीमागं पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाले आणि सुप्रीम कोर्टापर्यंत तो जामीनसाठी पळत होता या ठिकाणी पोलीस प्रतिनिधी आहेत डेरा साहेब त्यांना एक खरं आहे का खोटं आहे तर आमची अशी इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या ह्या सगळ्या मुलांना निर्भय वातावरणामध्ये इथं शिक्षण मिळालं पाहिजे आज ह्यांच्या जीवावर आलं म्हणून हि मुलं आलेत सगळे ह्यांना कुणीही पाठविलेलं नाही स्वयंस्फूर्तीने ना आलेले आणि ह्यांना जर न्याय नाही मिळाला तर ह्यांच्यावर उद्यापासून पुन्हा अन्याय सुरू होईल तर आमचं असं मागणी आहे की उद्या तुम्ही त्या संस्थापकाला इथं बोलून घ्यावं पी आय साहेब आहेत मागच्या विषयामध्ये पी आय साहेबांना पूर्ण विषय माहिती आहे त्यांना बोलून घ्या सगळा विषय समजून घ्या आणि या फोरांना न्याय दिला पाहिजे त्याची जी एक पद्धत आहे तुम्हाला सांगतो तो मुलींना काय करतो मध्ये बोलून घेतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचं बोलतो त्यांनी काही काही मुलींना पर्सनल याव काही असे व्हॉट्सअप मेसेज पाठवलेले आहेत त्याचे पण पुरावे म्हणजे हा एक नंबरचा हरामखोर प्रवृत्तीचा माणूस आहे आम्हाला वाटत होते की आमच्या जामखेडमध्ये एक मोठं शैक्षणिक संकुल सुरू आहे अभिमानाची गोष्ट आहे पण ह्यांनी त्याचा गैरवापर सुरू केलाय आर्थिक पिळवणूक इतक्या मोठ्या प्रमाणात करतो हा आणि कुणी जर आवाज उठवला तर एका एकाला एका घेऊन दम देतो उद्या मी तुला नापास करेन तुला परीक्षेला अमुक करेन तुला इंटरनलचे मार्कच देणार नाही अशा वेगवेगळ्या पद्धतीने यांनी ब्लॅकमेल केलेले नाही आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही प्रशासकीय बाजू समजून घेऊन याच्यावर कसा न्याय द्यायचा आहे ते द्या आणि जर आम्हाला कायदेशीर नाही न्याय नाही मिळाला तर मग त्याला काय करायचं ते आम्ही ठरू पण या बाहेरून आलेल्या लेकरांच्या पाठीमागे आम्ही शंभर टक्के उभा राहू मला तीच अपेक्षा तुमच्याकडून आहे की तुम्हीही उभा राहावं हा जामखेड तालुका त्यांच्या पाठीमागं उभा राहील आणि पत्रकार बांधवांना विनंती आहे की ह्या मुलांना आपण सगळ्यांनी न्याय देण्यासाठी पुढे यावं एसन मीडियासाठी प्रतिनिधी नाशिरी पटांसह अशोक निमोनकर जामखेड